तर बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये देखील पावसाने आता उसंत घेतली आहे. दारणा धरणामधून आठ हजार घनफूट इतका विसर्ग करण्यात येतोय, तर गंगापूर धरणामधून एकोणीस हजार घनफूट विसर्ग करण्यात येतोय. रामकुंड परिसरामधील अनेक मंदिरं पाण्याखाली गेल्याचं आपण पाहिलं. दुतंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी पोहोचलं होतं. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये आता पावसाने उसंत घेतल्याचं समजतंय, काय आहे तिथली परिस्थिती?
खरं तर काल दिवसभर नाशिक आणि धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस होता, पण काल रात्रीपासून पावसाने जे उघडीप दिल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि तरी सुद्धा गंगापूर, दारणा, पालखेड, कडवा अशी जे प्रमुख धरणं आहेत जिल्ह्यातले, तर या खरं तर या धरणांमधून पाण्याचा विसर्ग आज मात्र आज पण हे चालूच असलेलं आपल्याला बघायला मिळतं.
जी
गंगापूर धरणातून सहा हजार क्युसेस आणि दारणा धरणातून एकोणीस एकोणीस हजार क्युसेस इतका जो पाण्याचा विसर्ग आहे तो गोदावरी आणि दारणा नदीमध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन्ही नदी हे दुथडी भरून वाहत आहेत. विशेष करून गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग केल्याने नाशिकमध्ये रामकुंड परिसरात अनेक मंदिरं आहेत ते आजही पाण्याखाली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. दोन्ही नद्या जे दुथडी भरून वाहत आहेत, त्यामुळे या दोन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत.
जी
आज आणि उद्या सुद्धा पाऊस हे कायम राहील नाशिक आणि परिसरामध्ये असा अंदाज आहे. त्यामुळे पुरेपूर खबरदारी सुद्धा प्रशासनाच्या वतीने एकूणच घेण्यात आल्याचं बघायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.